जय शिवराय. आज आपण Pune शहरातल्या Shivaji Nagar भागात वसलेल्या पाताळेश्वर या मंदिराची माहिती आणि दर्शन घेणार आहोत. Pune रेल्वे स्टेशन पासून सुमारे 4 तर छत्रपती Shivaji Nagar बस स्टँड पासून सुमारे 1 किलोमीटर इतक्या अंतरावरती हे मंदिर आहे. पाताळेश्वर मंदिराच्या शेजारीच आपल्याला सद्गुरू श्री Jangali Maharaj Mandir पाहायला मिळते. राष्ट्रकूट राजवटीचा सहावा राजा पहिला अमोघ वर्ष याने त्याच्या काळात म्हणजेच इसवी सन 8व्या शतकाच्या सुमारास लेण्याच्या स्वरूपात खोदून घडवल्याची माहिती मिळते. राष्ट्रकूटांच्या काळात Pune हे पुण्यविषय किंवा पुनक विषय म्हणून प्रसिद्ध होते. राष्ट्रकूट राजा कृष्ण याच्या कारकिर्दीत दिलेल्या ताम्रपटात ही नावे आढळतात. पाताळेश्वर हे लेणे जमिनीच्या खाली जमीन खोदून बांधण्यात आले आहे. पाताळेश्वर आणि वेरूळमधील राष्ट्रकूट कालखंडातील लेणी यात साम्य आढळते. त्या एकाच परंपरेतील हे लेणे असावीत. आपण ज्यावेळी या लेण्यामध्ये प्रवेश करतो, या ठिकाणी आपल्याला खूप मोठे कातळ कोरलेला पाहायला मिळतो. मध्यभागी वर्तुळाकार नंदी मंडप आहे. या नंदी मंडपाचे छत प्रचंड मोठे, जाड व वर्तुळाकार कातळात कोरलेले पाहायला मिळते. हा कातळ स्तंभाने पेलला आहे. त्याच्या आत आणखी एक वर्तुळ आहे. त्यावर नंतरच्या काळात ठेवण्यात आलेला एक नंदी पाहायला मिळतो. मंदिराच्या आवारात अतिशय शांत आणि सुंदर वातावरण असल्याचा अनुभव आपल्याला पाहायला मिळतो. भारत सरकारने पाताळेश्वर लेण्यांना महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. लेण्यात प्रवेश केल्यानंतर आपल्याला चौकोनी स्तंभाच्या रांगा पाहायला मिळतात. समोर सभामंडप आणि आतमध्ये 3 गर्भगृहे पाहायला मिळतात. कातळात कोरलेले हे जे स्तंभ आहेत, या स्तंभावरती आपल्याला कोणत्याही प्रकारचं कोरीव काम केलेलं पाहायला मिळत नाही. परंतु साईडची जी भिंत आहे कातळातील, तर त्या ठिकाणी आपल्याला कोरीव काम केलेले पाहायला मिळते. या ठिकाणी आपल्याला या लेण्यांचं अर्धवट राहिलेलं काम पाहायला मिळतं. यावरून लेणी कशी खोदत असतील आणि पुढे कसे जात असतील हे लक्षात येतं. सभामंडपाच्या मध्यभागी आपल्याला जी 3 गर्भगृहे पाहायला मिळतात, त्यातील मध्यभागी आपल्याला शिवलिंग पाहायला मिळते. तर डाव्या बाजूला गणपती मंदिर आणि उजव्या बाजूला पार्वती माता मंदिर पाहायला मिळते. तसेच अलीकडच्या काळातील संगमरवरी दगडात कोरलेले भगवान राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्ती देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. या गर्भगृहांना फेरा मारण्यासाठी गर्भगृहाच्या मागच्या बाजूला देखील आपल्याला कोरलेले पाहायला मिळते.